खामगाव जिल्हा होणार की नाही? अजित पवारांनी काढली खामगाव जिल्हा होणार चर्चेची हवा. अर्थमंत्र्यांनी सांगितल्या खामगाव जिल्हा निर्मितीच्या अडचणी. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार काही दिवसांपूर्वी खामगाव दौऱ्यावरती आले होते. निमित्त होतं काँग्रेसचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या पक्षप्रवेशाचं. दिलीप कुमार सानंदा यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देत अजित पवारांनी खामगाव जिल्हा होणार या चर्चांवर पूर्णविराम लावला आहे. खामगाव जिल्हा निर्मितीमध्ये असलेल्या अडचणी स्वतः अजित पवारांनी सांगितल्याने खामगाव जिल्हा निर्मितीच्या चर्चांमधील हवाच निघून गेली आहे. खामगाव जिल्हा निर्मिती करताना इतर जिल्ह्यांवर अन्याय होणार नाही या गोष्टीकडे देखील आम्हाला पाहावं लागतं, असं म्हणत खामगाव जिल्हा निर्मितीचे स्वप्न अजून कोसो दूर असल्याचं अजित पवारांकडून सांगण्यात आलंय. जिल्हा निर्मिती करताना बुलढाणा जिल्ह्यात केवळ सहाच विधानसभा येतात. अजूनही राज्यामध्ये एकवीस विधानसभा असलेले जिल्हे आहेत, पंधरा विधानसभा असलेले जिल्हे आहेत. त्यामुळे जिल्हा निर्मिती करताना इतर जिल्ह्यांवर अन्याय होणार नाही याकडे देखील राज्यकर्त्यांना पाहावं लागतंय, असं म्हणत खामगाव जिल्हा निर्मितीसाठी दिल्ली दूर असल्याचं अजित पवारांनी म्हटलंय.
नेतृत्वात आहे. नवीन जिल्ह्याची निर्मिती जेव्हाही राज्यात होईल तेव्हा खामगाव जिल्हा जे आमचं सर्वांचं स्वप्न आहे, सानंदा साहेबांचं स्वप्न आहे, ते म्हणून.
हे बघा, हा हा जिल्हा सात आमदारांचा आहे, बरोबर आहे? महाराष्ट्रामध्ये जसं मधी ठाणे जिल्हा चोवीस आमदारांचा होता, चोवीस आणि सहा ते सात महानगरपालिका होत्या. त्यावेळेस तिथं अठरा आमदारांचा एक जिल्हा केला ठाणे मूळ, आणि पालघर सहा आमदारांचा केला. अजूनही महाराष्ट्रामध्ये काही जिल्हे M L A M L C धरत नाही. एम एल ए एकवीस आमदार, पंधरा आमदार असे मोठे मोठे जिल्हे आहेत. शेवटी राज्यामध्ये कारभार करत असताना लोकांच्या मागण्याला मान सन्मान तर द्यायचाच असतो, पण देत असताना कुठं दुसऱ्यावर पण अन्याय होणार नाही ही पण काळजी खबरदारी ही राज्यकर्त्यांना घ्यावी लागते.